Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता सहावीचा पाठ चाललाय सातवा, विषय भूगोल, खडक व खडकांचे प्रकार. तर निसर्गात आपल्याला वेगवेगळे खडक दिसून येतात. नदीच्या पाण्यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे, त्यांना गोलाकार प्राप्त झालेले असे खडक आपण बघतो. आता हे चित्र आहे, या चित्रामध्ये आपल्याला काय दिसतंय? हा डोंगर कशाचा बनलेला आहे? तर हा डोंगर माती आणि दगडापासून बनलेला आहे. आता ब ब या चित्रात काय केले जाते बघा बरं. तर ब या चित्रामध्ये ढिगाऱ्यातली माती एका ट्रकमध्ये भरली जाते. तर या चित्रात काय दाखवले आहे? या चित्रामध्ये आपल्याला नदीतले दगड, गोटे, वाळू दिसत आहे. आता ह्यावरून आपल्याला काय अंदाज येतो की भूपृष्ठावर दगड, गोटे यांचे काम चालू असते किंवा हे बनतात, निसर्गामध्ये आपल्याला आढळून येतात. तर इमारती बांधण्यासाठी खडीचा उपयोग केला जातो. मग ही खडी कुठून येते? तर मोठे मोठे दगड असतात, त्यांच्या बारीक करून आपल्याला खडी मिळते. आणि हे मोठे दगड कुठून येतात? तर डोंगर पोखरून, खाणी पोखरून, बोगदे करतो त्यावेळेस हे मोठे मोठे दगड मिळतात. खाणीतून आपल्याला वेगवेगळ्या मोठ्या प्रकारचे दगड काढले जातात. तर निसर्गात पाण्याबरोबर हे दगड, माती वाहून आणली जाते. नदीबरोबर जे दगड वाहतात त्यांना गोलाकार प्राप्त होतो. नदी आपल्यावर बारीक बारीक वाळू, दगड वाहून येते आणि त्याबरोबर नदीच्या किनारी वाळू तयार होते. आता तुम्हाला एक उपक्रम करायचा आहे. काय करायचं आहे माहिती का? आपल्या परिसरातील डोंगरावरून, नदीपात्रातील जमिनीतून किंवा विविध प्रकार रंगाचे आकाराचे दगड गोळा करायचे आणि त्यांचे निरीक्षण करायचे. आपल्याला ओढ्यामध्ये, नदीमध्ये अशा प्रकारचे दगड मिळतात. आता त्या दगडांमध्ये आपल्याला काय काय निरीक्षण करायचं आहे? त्या दगड सापडला, त्याचे रंग, त्याचे स्थान, म्हणजे तो कुठून मिळाला आपल्याला, त्या दगडावर दिसणारे टिपके, त्याचा रंग, तो दगडावर कसले टिपके आहेत, त्याचा रंग कोणता आहे, दगडाचे वजन अंदाजे हलका आहे का जड, दगडाचा कठीणपणा म्हणजे कठीण आहे का एकदम ठिसूळ आहे का मध्यम आहे, दगडाची रचना कशी आहे, एकजिनसीपणा आहे, थर आहे का पोकळ आहे आणि दगडाला सच्छिद्र आहे, हे आपल्याला उपक्रम करून ह्याचे निरीक्षण करायचं आहे. आता आपले पृथ्वी पृष्ठभागाचे बाहेरील कवच हे शिलावरणाने बनलेलं आहे. शिलावरण, जलावरण आणि याच्यापासून पृथ्वीचे कवच हे शिलावरणावरून बनलेलं आहे. ते कसे आहे? कठीण आहे. तसेच माती व खडक यांचेसुद्धा ते बनलेले आहे. भूपृष्ठावर त्याखालीसुद्धा आपल्याला खडक आढळून येतात. भूपृष्ठावर तसेच त्याखाली शिलावरणामध्ये तयार झालेल्या खनिजांच्या मिश्रणाला काय म्हणतात? खडक.
भूपृष्ठावर तसेच त्याखालील शिलावरणामध्ये तयार झालेल्या खनिजांच्या मिश्रणाला खडक म्हणतात. या खडकांमध्ये सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम व लोह ही खनिजे प्रामुख्याने आढळतात. आता हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की खडकाला दगड, पाषाण, शिला किंवा शिळा असेही म्हणतात. आता खडकाचे निर्मिती प्रक्रियेनुसार तीन प्रकार पडतात. ते कोणते कोणते? एक आहे अग्निजन्य खडक, त्यालाच मूळ खडक असे सुद्धा म्हणतात. दुसरा आहे गाळाचे खडक आणि तिसरा रूपांतरित खडक. तर आपण पहिल्यांदा बघूया अग्निजन्य खडक. अग्निजन्य खडकानुसार खडकाचे तीन प्रकार पुढे पडलेले आहेत: अग्निजन्य खडक, गाळाचे खडक आणि रूपांतरित खडक. पृथ्वीच्या अंतर्भागात प्रचंड तापमान असते, त्यामुळे त्या भागातील सर्व पदार्थ वितळलेल्या स्वरूपात असतात. भूपृष्ठाच्या भेगांमधून काही वेळेस हे पदार्थ बाहेर येतात. राख, ज्वालामुखीच्या उद्रेकातून लावारस, वायू, धुलीकण, राख इत्यादी पदार्थ बाहेर पडतात आणि त्या लावारसापासून मूळ खडक तयार होतो. त्यालाच आपण काय म्हणतो? अग्निजन्य खडक. ज्वालामुखीच्या उद्रेक दरम्यान भूपृष्ठाखाली शिलारस असतो आणि भूपृष्ठावर लावारस थंड होत जाऊन त्याचे घनीभवन होते आणि या प्रकृतीतून निर्माण होणाऱ्या खडकांना आपण काय म्हणतो? अग्निजन्य खडक. अग्निजन्य खडक पृथ्वीच्या अंतर्गत भागातील पदार्थापासून तयार होत असल्यामुळे त्याला मूळ खडक असे सुद्धा म्हणतात. बहुतांश अग्निजन्य खडक हे कठीण व एकजिनसी असतात. हे खडक वजनाने देखील जड असतात. कसे असतात? जड. अग्निजन्य खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाही. ते तप्त लावारसापासून तयार होत असतात. महाराष्ट्राचा पठार व सह्याद्री अग्निजन्य खडकांनी बनलेला आहे. अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक आहे. आता आपल्याला ह्युमन्स खडक हा अग्निजन्य खडक आहे. ज्वालामुखीतून येणाऱ्या फेसापासून हा खडक तयार होतो. तो सच्छिद्र असतो. त्याची घनता कमी असल्याने तो पाण्यावर तरंगतो. महाराष्ट्रातील बहुतेक डोंगरी किल्ल्यावर तळी किंवा हत्तीखाने आढळतात. आपल्याला दिसतंय स्क्रीनवर आकृतीमध्ये. वास्तविक हे दगडाच्या खाणीचे खड्डे आहेत. म्हणजे दगडाच्या खाणी खोदल्यात ना, त्यामुळे ते खड्डे तयार झाले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे. त्यालाच काय म्हणायचं? तळी आणि हत्तीखाने. या खाणीतून काढलेल्या दगडाचा उपयोग किल्ल्यावरील बांधकामासाठी केला जातो. म्हणजे आपले किल्ले आहेत ते अग्निजन्य खडकापासून बनलेले आहेत. खाणीमुळे तयार झालेल्या खड्ड्यांमध्ये पाणी साठून तळी व तलाव निर्माण झालेले आहेत. किल्ले हे अग्निजन्य खडक हे मोठे कठीण असल्यामुळे ते किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेले आहेत. शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी म्हणजे दारुगोळा, तोफा यांच्यापासून संरक्षण मिळावे म्हणून हे अग्निजन्य खडकापासून किल्ले बांधण्यात आलेले आहेत. आज आपण धडा इथपर्यंतच पाहूया. तुम्ही ही सर्व माहिती वहीमध्ये लिहायची आहे आणि धडा वाचायचा आहे. Thank you.